मलकापूर येथे माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती साजरी. मलकापूर येथील स्थानिक रेल्वे स्टेशनजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष अजय सावळे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप काळेसाहेब उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते माता रमाईंना अभिवादन करण्यात आले, तसेच त्यांच्या त्यागाची महती सांगण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना अजय सावळे यांनी रमाईच्या त्यागाविषयी माहिती दिली. तर कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित संदीप काळे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणात माता रमाईच्या त्याग, समर्पण, समाजासाठी असलेली तळमळ या सर्व बाबींचा आपल्या भाषणातून उल्लेख केला आणि समाजातील स्त्रियांनी सुद्धा माता रमाईचा आदर्श घेऊन आपला संसार करावा असे त्यांनी आपल्या भाषणातून भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित असलेले भाऊसाहेब सरदार, भाऊराव उमाळे, सुशीलभाऊ मोरे, दीपक चांबारे पाटील, प्रतापराव बिराडे, विजय बिराडे, सम्राट उमाळे, सदाशिव विखारे, संजय वानखेडे, बबनराव ताडे, निलेश वाघ, निलेश इंगळे, रेल्वे अधिकारी यशवंत गवई, प्राध्यापक धीरज वाकोळे, प्राध्यापक राजीव गवई, सदाशिव इखारे साहेब, निरीक्षक यांचे प्रतिनिधी माने साहेब, ठाकूर काका वानखेडे सर, सुनील इंगळे उपस्थित होते. तर पत्रकार बांधवांतर्फे नत्तूजी हिवराळे, पंकज मोरे, यासीन कुरेशी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन भीमराव नितोने आणि अजाबराव वाघ यांनी केले.
आज रमाई जयंतीनिमित्त मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार संदीप काळे साहेब बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ रमाईंच्या जयंतीनिमित्त उप- उपस्थित झालेले आहेत. तर या संदर्भात त्यांचं मनोगत ऐकूया. काळे साहेब.
आज माता रमाई यांची जयंती या आपल्या मलकापूर शहरामध्ये चांगल्या प्रकारे साजरी होत आहे. खरं म्हणजे जयंती पुण्यतिथी साजरी करणं हे त्या महामानवांच्या विचारांच्या प्रेरणा घेण्याचे काम आहे. माता रमाई यांचं बालपण अतिशय हालापेष्टामध्ये गेलं. बाबासाहेबांच्या त्या अर्धांगिनी म्हणून जगल्या, परंतु बाबासाहेबांना कधीही स्वतःच्या हालापेष्टाचा ओझं त्यांनी कळू दिलं नाही. बाबासाहेबांना शिक्षणामध्ये ते पुढे येऊ नये म्हणून त्यांनी नेहमी बाबासाहेबांना प्रेरणा प्रेरणा दिली. त्या बाबासाहेब जेव्हा या भारतामध्ये आले त्यानंतरही त्यांनी कधीही कुठल्या प्रकारचा अट्टहास केला नाही. समाजासाठी वेळ द्यावा, कुटुंबासाठी वेळ दिला नाही तरी चालेल, एक पत्नी म्हणून त्यांनी बाबासाहेबांना उभारी देण्याचं काम केलं. असे अनेक दाखले आहे की बाबासाहेबांना स्वतःचा आत्मविश्वास कमी झालेला असताना माता रमाईंनी त्यांना प्रेरणा देण्याचं आणि आत्मविश्वास देण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. स्वतःची चार मुलं गमावून सुद्धा ती नऊ कोटी मुलं आपली आहे आणि आपल्याला त्यांचा सांभाळ केला गेला पाहिजे अशी प्रेरणा त्यांनी बाबासाहेबांना दिली. आणि असं म्हणतात की प्रत्येक पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो आणि बाबासाहेबांना यशस्वी होण्यामागे खरंच माता रमाईंचा हात आहे, हे आपण सर्वजण मान्य करू. बाबासाहेबांचे म्हणजे माता रमाईचे या देशावर आपल्या सर्वात फार मोठ्या प्रमाणात उपकार आहे. आपण त्याची जाणीव ठेवली पाहिजे. या महापुरुषांनी आपल्याला जो रस्ता दिलेला आहे, मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गाप्रमाणे आपण चालायला हवं. हा समाज एक राहायला हवा, हा देश एक राहायला हवा, राष्ट्रीय एकत्रता आपण जोपासायला हवी, असे या महाआत्म्यांच्या या पावनस्मृतीनिमित्त असं मला वाटते. आपण सर्वांनी एकत्र राहावं, गुन्हा गोविंदाने राहावं आणि माता रमाईंनी आपल्यावर जे उपकार केले त्याचा आपणा सर्वांस कोणा कोणालाही कधीही विसर पडणार नाही. आपण ही जाणीव घेतली पाहिजे. जय भीम, जय रमाई.